नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरगुती भेळ. त्याच्यासाठी लागणार आहे चिरमुरे, खारा, मक्याचा चिवडा, टमॅटो, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव आणि चिंचगुळाची चटणी. चला सुरुवात करूया रेसिपीला. याच्यात घालूया कांदा, टमॅटो, खारा आणि मक्याचा चिवडा आणि थोडी शेव, नंतरला थोडी घालूया वरती, थोडी कोथिंबीर, मिक्स करूया. त्याच्यामध्ये घालूया चिंचगुळाची चटणी, पहिला थोडं घालूया. चांगलं मिक्स करायचं. आता हे राहिलेलं पण घालतो. वल्ली भेळ म्हणतात त्याला. आता झालेला आहे तयार. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.